नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण लहान मुलांसाठी घरच्या घरी पिझ्झा पटकन कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मार्केटमधून आणला तर याच पिझ्झाला खूप पैसे द्यावे लागतात, तर हा पिझ्झा अगदी कमी खर्चामध्ये घरच्या घरी कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी एक पिझ्झा बेस आणलेला आहे, तर त्या पिझ्झा बेसपासून आपण आता पिझ्झा बनवणार आहे. तर त्यासाठी मी पिझ्झा सॉस आणला, chilli flakes, oregano, tomato ketchup आणि मेयोनीज या वस्तू आणलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपण कांदा, टोमॅटो, शिमला मिरची हे सर्व छोटं छोटं एकदम बारीक आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला कढईमध्ये छान असं थोडंसं तेल टाकायचं आणि छान असं भाजून घ्यायचं आपल्याला. अगदी थोडीशी वाफ काढायची, 2-3 मिनिटं आपल्याला शिजवायचं नाही, फक्त वाफवून घ्यायचं, कारण आपण लहान मुलांना देणार आहोत. त्यासाठी लहान मुलं कच्चं असेल तर खात नाहीत, त्यासाठी आपण थोडंसं वाफवून देऊन घ्यायच्या भाज्या ह्या, म्हणजे लहान मुलांना जास्त आवडतं. त्यासाठी मोठ्या लोकांना देणार असेल आपण तर भाज्या नाही भाजल्या तरी चालतात. तर कांदा छान असा भाजून घेतला मी, त्यानंतर टोमॅटो भाजून घेणार आहे. एकदम थोडंसं तेल टाकायचं, फक्त पाव चमचा टाकलं तरी चालेल. आणि आपल्याला ह्या भाज्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. थोडं झाकण ठेवायचं आणि वाफ देऊन आपल्याला ह्या भाज्या लगेच काढून घ्यायच्या. अगदी 2-3 सेकंदामध्ये हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता टोमॅटोसुद्धा आपला छान असा फ्राय झालेला आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकलं आणि आता शिमला मिरची मी फ्राय करून घेणार आहे. तर शिमला मिरचीसुद्धा आपली छान अशी फ्राय झाली, आपण आता तीसुद्धा काढून घेऊया. बघू शकता तिन्ही आपलं छान असं भाजलेलं आहे. त्यानंतर पिझ्झा बेस घेतला, त्याच्यावर 1 चमचा पिझ्झा सॉस, 1 चमचा मेयोनीज, हे दोन्ही मिश्रण एकत्र करायचं आणि पूर्ण कडेपर्यंत पिझ्झाला लावून घ्यायचं. आणि याच्यावरती आपल्याला ज्या आपण भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत त्या पूर्ण पसरवून घ्यायच्या. सुरुवातीला कांदा मी सगळीकडे पसरवून घेतला, जेवढा आवश्यक तेवढा. त्यानंतर टोमॅटो, त्यानंतर शिमला मिरची. बघू शकता खूप छान असा दिसत आहे आपला पिझ्झा, कलरफुल दिसत आहे. मुलांना हेच बघायला खूप आवडतं. तर बघू शकता खूप छान असं दिसत आहे. त्यानंतर आपण याच्यावरती चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो पसरवून घेणार आहोत.
आणि त्यानंतर आपण चीज आणलेलं आहे ते सुद्धा याच्यावरती किसून सगळीकडं पसरवून घालणार आहोत. कारण मी चीज थोडंसंच वापरणार आहे, कारण मी हे लहान मुलांना द्यायसाठी बनवत आहे, त्यामुळे एकदम थोडंसं चीज वापरलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मी जास्त चीजचा नाही उपयोग केलेला. बघू शकता सगळीकडे पसरवून घेतलेला आहे. आता हा पिझ्झा आपल्याला पॅनमध्ये बघू शकता वाफ द्यायची आपल्याला पॅनमध्ये. तर त्यासाठी मी एक चाळणी घेतली, चाळणीला तेल लावलेलं आहे. लक्षात ठेवा, ही टिप्स महत्त्वाची आहे. जर तेल नाही लावलं तर आपला पिझ्झा करपू शकतो. तर त्यासाठी तेल लावायचं, त्याच्यावर पिझ्झा ठेवायचा आणि पॅनमध्ये ही चाळणी ठेवायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5-7 मिनटं आपल्याला लागतात मंद गॅसवरती. फास्ट गॅस नाही ठेवायचा, नाहीतर आपला पिझ्झा बेस खालून करपू शकतो. त्यानंतर बघू शकता मी काढून घेतला एका प्लेटमध्ये आणि तुम्हाला कट करून दाखवते पिझ्झा कसं छान असा कट होत आहे. अगदी व्यवस्थित असे तुकडे वगैरे काही पडत नाहीत. आपला पिझ्झा छान असा वाफललेला आहे. बघू शकता खूप सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या पिझ्झाला. त्यानंतर वरतून थोडी चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि टोमॅटो केचप टाकून आपल्याला हा पिझ्झा मुलांना सर्व करायला द्यायचा आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.